हे खूप दुःखदायक माझ्यासाठी आहे. माझे आणि त्यांचे नातेसंबंध तर होतेच, पण नात्याच्या पलीकडची माझी आणि त्यांची मैत्री होती. 1992ला पहिल्यांदा दोघंही आम्ही जिल्हा परिषदेला निवडून आलो आणि त्यापूर्वी आम्ही दोघंही ज्यांच्या त्यांच्या गावचे सरपंच देखील होतो. 1992च्या आधीपासूनची मैत्री आजपर्यंत आमची चालत आली. मी कालच वसंतरावजीच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी हैदराबादला गेलो आणि कुटुंबियांना सांगितले की प्रगती होते. रात्री उशिरा मी नांदेडला पोहोचलो आणि सकाळी ही अतिशय वाईट बातमी मला समजली. मित्र कसा असावा तर वसंतरावासारखा. एका मित्राला मी मुकलो. वसंतरावच्या जाण्याने परिसराची, जिल्ह्याची खूप मोठी हानी झाली. चव्हाण कुटुंबियावर जे दुःखाचा डोंगर कोसळला त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. थांबतो.
खासदार साहब वसंत चव्हाण ये जो हमारे में से निकल गए, हमको बहुत बड़ा धक्का होगा और हमारे सब मुस्लिम भाई एकदम नाराज़ हो गए। इन्होंने 5 साल तो कार्यकाल करना था, ये हमारा इरादा था, मगर ऐसा नहीं करा। अल्लाह तबारक व ताला इनके जो भी भूमिका है वो सब हो जाना ठीक से, यही मेरी प्रार्थना है। एकदम नज़दीक से साहब अगर हमको दिखे, नमस्ते साहब बोले, आ जाओ आ जाओ मामू क्या काम है, ऐसा बोलो हमारे को। और एक मैं सादा सा मुनीम हूँ, मगर ये मार्केट के अंदर से मेरे को बोलना कभी भी, अरे क्या चल रहा पीपल गाँव में क्या नहीं, नहीं साहब ऐसा ऐसा है, अरे चलते रहता है, अपना गाँव का मामला है, कैसा मतदान हुआ क्या नहीं, ऐसा पूछना हमेशा प्रचार में टाइम पे। और कभी प्रोग्राम में उनके पास घर पे खाना पीना खाने गए, अरे खाना होगा क्या मामू, होगा साहब, अच्छा अच्छा कोई बात नहीं, क्या अड़चन है क्या, नहीं साहब कुछ भी नहीं। बहुत प्रेम और अच्छे दिल से हमको पहचानते थे और एकदम समझते थे। हम तो सादा आदमी एकदम, मगर उन्होंने इतना खासदार भी हुए, आमदार भी रहे बहुत दिन, मगर उनका कोई परिवार का आदमी बच्चा बच्चा हमको पहचानता। हम उनके बगल में रहते, बाजू में पिंपल गाँव है मेरा।
निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीत सदस्य म्हणून निवडून आले आणि नंतर सरपंच या पदावर विराजमान झाले. बिनविरोध सरपंच केले सर्वांनी, गाववाल्यांनी. मग असंच 25 वर्ष ते कंटिन्यू सरपंच राहिले.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद मेंबर झाले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा जिल्हा परिषद सदस्य झाले. मग दोन वेळेस विधानसभेत निवडून आले. एक वेळेस पराभव झाला, घरीच होते. पराभव झाला तरी त्यांनी खचून न जाता जसे आमदार काम करतात त्या हिशोबात आमदार करत होते, काम करत होते. त्यांचं ऑफिस होतं, ऑफिसला दररोज प्रचंड गर्दी राहायची. त्यांच्या हाताखाली त्यांचे सर्व कुटुंब, भाऊ होते, मित्र होते, कार्यकर्ते. कुठले काम, कुठं काही अडचण आली की ताबडतोब सांगत होते. एखादी रनिंग आमदार असल्यासारखं त्यांचं काम होतं. 5 वर्ष काम केल्यावर मग लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळेस अशोकराव साहेब भाजपमध्ये गेले. अशोकराव साहेबाचे कट्टर समर्थक होते, ते गेले, पण यांनी गेले नाहीत. वडिलाचा वारसा काँग्रेसचाच म्हणून काँग्रेसमध्येच राहिले आणि सर्व लोकांनी त्यांना हे केले की बाबा आता तुम्हालाच व्हावं लागते, लोकसभेला उभं टाकावं लागते. सर्व लोकांनी उभं केले आणि प्रचंड मतानं निवडून दिले. एवढा त्यांचा राजकीय प्रवास आहे.
तुमच्यासोबत जेव्हा भेट होत होती तर तेव्हा काय तुमची चर्चा होत होती?
जेव्हा भेट होती तेव्हा राजकीय चर्चा, दुसऱ्या आपल्या सामाजिक चर्चा, घरेलू चर्चा, मित्रासारखं राहत होतो आम्ही. काही अडचण आली ते विचारित होते, काय करायचं, हे हे प्रश्न, याला कुठं काय करायचं, या गावाला पुरं त्याच्याकडं अजेंडा होता. आम्ही मग सांगायचे की मग चला हे करायचं तर करायचं. सांगून टाकले, भावायला सांगले, श्रीनिवास पाटील असतील, विजय पाटील असतील, संजय बेळगे असतील, बंडू चव्हाण असतील, हे टीम काम करायची.
शाळेतल्या काय आठवणी आहे का तुम्हाला?
शाळेतल्या आठवणी म्हणजे थोडे लहानपणी खोडकर होते, तब्येत थोडी रोडच वीक होते, खोडकरपणा करत होते.
शिक्षणामध्ये कसं होतं ते?
शिक्षणात मध्यम होते. BCom second इयरपर्यंत त्याचं शिक्षण झालं होतं.
पटेल चौहान, हिंदी में बोलने का. बड़े पटेल जो थे, बलवंतराव पटेल, उनके बाद अगर घर में किसका कदम गिरा तो खासदार साहब का गिरा था. हम बाजू के गली में रहते. तकरीबन मेरी उम्र 32 साल है. 32 साल में कभी भी कुछ भी रहा, जैसा एक घर का आदमी एक दूसरे आदमी को पूछता, हमारे गली को हर चीज़ उन्होंने फैसिलिटी देते थे, पूछते थे. वैसी पूरे गांव का विकास में किसका भी कौन से गोर गरीब का काम रहा, कुछ भी रहा, तो उन्होंने बिल्कुल नहीं बोलते नहीं थे, करते थे.